मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग 6 दिवसानंतर येशूने पेत्र, याकोब व त्याचा भाऊ योहान ह्यांना आपणाबरोबर एका उंच डोंगरावर एकांती नेले. तेव्हा त्याचे रूप त्यांच्या देखत पालटले. त्यांचे मुख सूर्यासारखे तेजस्वी झाले आणि त्याची वस्त्रे प्रकाशासारखी शुभ्र झाली. तेव्हा पहा, मोशे व एलिया हे त्याच्याबरोबर संभाषण करीत असलेले त्यांच्या दृष्टीस पडले. मग पेत्र येशूला म्हणाला, प्रभूजी, आपण येथे असावे हे आपल्याला बरे आहे. आपली इच्छा असली तर मी येथे 3 मंडप करीतो, आपणासाठी एक, मोशेसाठी एक व एलियासाठी एक. तो बोलत आहे तो पहा, तेजस्वी मेघाने त्यांच्यावर छाया केली आणि पहा, मेघातून अशी वाणी झाली की, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, ह्याविषयी मी संतुष्ट आहे, ह्याचे तुम्ही ऐका. हे ऐकून शिष्य पालथे पडले व फार भयभीत झाले. तेव्हा येशूने जवळ येऊन त्यांना स्पर्श करून म्हटले, उठा, भिवू नका. तेव्हा त्यांनी दृष्टी वर करून पाहिले, तो येशूशिवाय कोणी त्यांना दिसला नाही. प्रभूचा हा शब्द.
आज चेहरा या विषयावर आपण चिंतन करूया. चेहऱ्यात मनुष्याची ओळख आहे. अनेक वेळा चेहऱ्याची प्रशंसा केली गेली आहे. जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं कार्य करते तेव्हा त्या व्यक्तीचे फोटो वर्तमानपत्रात छापले जातात, मोठे मोठे बोर्ड रस्त्याच्या कडेला लावले जातात. ज्या प्रकारे चेहऱ्याची प्रशंसा केली गेली आहे त्याचबरोबर या चेहऱ्यावर हिंसा देखील केली गेलेली आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीने दुष्कर्म केले आहे तेव्हा त्या चेहऱ्यावर शाई टाकली गेलेली आहे, त्याला काळा रंग लावलेला आहे, त्याच्यावर ॲसिड फेकून त्याला कुरूप बनण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. मनुष्य चेहरा लपवितो, चेहरा बदलतो, चेहऱ्यावर मुखवटा लावतो.
चेहरा शरीराचे असे अंग आहे ज्याला मनुष्य जपतो, ज्याची काळजी घेतो आणि त्याला सुंदर ठेवण्यासाठी लाखो रुपये खर्च देखील करत असतो. चेहरा मनुष्याच्या जीवनात फार मोठी आणि महत्त्वाची भूमिका निभावत असतो. जन्मापासून मृत्यूपर्यंत मनुष्याच्या चेहऱ्यावर चर्चा सुरू असते. जेव्हा एखाद्या कुटुंबात बाळ जन्माला येते तेव्हा त्या बाळाचा चेहरा पाहण्यासाठी सगळे उत्सुक असतात आणि मग चर्चा सुरू की त्या बाळाचा चेहरा कोणासारखा दिसतो. मग कोणी म्हणतं आईसारखं, कोणी म्हणतं बाबासारखं, कोणी आजी आजोबासारखं, अशी चर्चा सुरू होती. पुन्हा मरणाच्या वेळेला देखील या चेहऱ्यावर चर्चा सुरू होते. जेव्हा लोक अंतिम दर्शनासाठी जातात तेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर टिप्पणी करतात. त्यामुळे जन्मापासून मृत्यूपर्यंत चेहरा मनुष्याच्या जीवनात फार महत्त्वाची भूमिका निभावतो. चेहरा पाहून अनेक वेळा लोक म्हणतात अमुकाचा मुलगा किंवा अमुकाची मुलगी. तत्वज्ञानी मार्लो पोंती म्हणतात की मनुष्याचा चेहरा नेहमी काहीतरी सांगत असतो, मग तो मृत व्यक्तीचा का असेना. मनुष्याचा चेहरा त्याचे हावभाव सांगत असतो, त्याचे विचार सांगत असतो, त्याचे भावना चेहऱ्यावर स्पष्ट दिसतात. चेहरा अंतःकरणाचा आरसा आहे. ज्युइश रबाई हर्षल म्हणतात मनुष्याचा चेहरा फक्त शरीराचे अंग नाही तर एक संदेश आहे. येशूच्या जन्माच्या वेळी मरिया आणि जोसेफने सुद्धा सर्वसाधारण आईबाबासारखंच केलेलं असणार. त्यांनी देखील येशूच्या चेहऱ्यावर चर्चा केलेली असणार आणि आपल्या पूर्वजांच्या चेहऱ्यांची आठवण केलेली असणार की याचा चेहरा आपल्या पूर्वजांच्या चेहऱ्याशी कुठे साम्य आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला असणार. परंतु त्यांना त्याच्या चेहऱ्याचे साम्य कोणाशीच मिळतं जुळतं सापडलेलं नसणार आणि स्वतःच्या चेहऱ्याशी सुद्धा नाही. तेव्हा त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली असणार की हा त्यांच्याद्वारे आलेला आहे, परंतु हा त्यांचा नाही. तत्वज्ञानी एडमंड जेम्स म्हणतात त्याला चेहरा नाही.
त्याला चेहरा नाही, सर्व चेहरे त्याचेच आहेत. देवाला चेहरा नाही, सर्व चेहरे त्याचेच आहेत. आणि उत्पत्ती ग्रंथामध्ये देव स्वतः म्हणतो, आपल्याच रूपामध्ये मनुष्याची निर्मिती करूया. त्यामुळे संपूर्ण मानवजात देवाच्या चेहऱ्याचे प्रतिबिंब आहे. येशूचा चेहरा मनुष्यासारखाच होता. येशूचा चेहरा कधी बागेतल्या माळीसारखा, कधी अमाऊसच्या रस्त्यावरचा अनोखी प्रवासीसारखा, तर कधी भूतासारखाही वाटला. एकात अनेक चेहरे हे येशूच्या चेहऱ्याची विशेषता आहे. येशूने त्याच्या चेहऱ्याची तुलना आकर्षित करणाऱ्या चेहऱ्याबरोबर केली नाही, तर किळस निर्माण करणाऱ्या चेहऱ्याबरोबर केली. आणि ह्या सत्याची जाणीव येशूच्याच शब्दाद्वारे होते. जेव्हा मी भुकेलेला होतो, तहानलेला होतो, तेव्हा तुम्ही मला पाहायला आले नाहीत, माझी भूक मिटवायला आले नाहीत. येशूचा चेहरा दिसत नाही, तो पाहायचा असतो. येशूच्या चेहऱ्याची विशेषता अशी की कोणताही चित्रकार तो चित्रित करू शकत नाही, कोणताही फोटोग्राफर कॅमेरामध्ये त्याला पकडू शकत नाही आणि कोणताही कवी आपल्या शब्दात त्याचे वर्णन करू शकत नाही. येशूने समाजात तुच्छ मानलेल्या लोकांबरोबर तादात्म्य प्रकट केले. जो गरिबांची, दुर्बलांची, आजाऱ्यांच्या गरजा पुऱ्या करतो त्यालाच येशूचा चेहरा दिसतो. आज येशू आपल्याला एक नवीन आज्ञा देतो आहे आणि तो म्हणतोय, धन्य ते जे जीवनासाठी भाकर देतात त्यांना जीवनाची भाकर प्राप्त होईल. धन्य ते जे तहानलेल्याला पाणी देतात त्यांना जीवनाचे पाणी प्राप्त होईल. धन्य ते जे गरिबांना वस्त्र देतात त्यांना स्वर्गात पवित्रतेचे वस्त्र प्राप्त होईल. धन्य ते जे आजारींची काळजी घेतात त्यांना स्वर्गराज्यात स्वास्थ्य लाभ होईल. आणि शेवटी धन्य ते जे वंचिताच्या चेहऱ्यावर पाहतात. धन्य ते जे वंचिताच्या चेहऱ्यावर पाहतात, स्वर्गात देवाचा चेहरा पाहण्यापासून ते वंचित राहणार नाहीत. येशूचे अनेक चेहरे आहेत. पहिला अनोळखीचा चेहरा. देवाला न ओळखणे हा देवत्वाचा घटक आहे. आपण अशा अनेक कथा ऐकलेल्या आहेत की देव आपल्या भक्ताला भेट देतो आणि भक्त त्याला ओळखत नाही.
उत्पत्ती ग्रंथामध्ये देव अब्रामाच्या घरी येतो आणि अब्राम त्याला ओळखत नाही, त्यामुळेच अब्राम आणि सारा त्यांच्या शब्दावर विश्वास देखील ठेवत नाही. प्रत्येक अनोळखीची व्यक्ती देव असू शकत नाही. प्रत्येक अनोळखीची व्यक्ती देव असू शकत नाही, परंतु देव मात्र अनोळखीची व्यक्ती होऊ शकते. येशूचा दैवी चेहरा कोणीच ओळखू शकला नाही, स्वतः शिष्य सुद्धा ओळखू शकले नाही. गावातल्या लोकांसाठी तो फक्त सुताराचा मुलगा होता आणि त्यापेक्षा अधिक काहीच नाही. त्यांनी फक्त येशूची मानवता पाहिली, येशूचे देवत्व त्यांना दिसलं नाही. दुसरा चेहरा रूपांतरित चेहरा, म्हणजेच सूर्यासारखा तेजस्वी चेहरा. टाबोर डोंगरावरचा सूर्यासारखा प्रकाशित चेहरा पाहून शिष्य आकर्षित झाले. त्यांना इतका आवडला की पेत्र म्हणतो की आपण 3 तंबू 3 मंडप ठोकून इथेच राहण्याची इच्छा जाहीर केली. तेजस्वी चेहरा आणि चमकणारे कपडे सगळ्यांनाच आकर्षित करतात आणि शिष्य त्याला अपवाद नव्हते. मनुष्याचे मन आणि वातावरण यात अगदी जवळचे संबंध आहेत. जसे वातावरण बदलते तसे मनही बदलते. म्हणूनच ताबोर डोंगरावर शिष्य म्हणतात की 3 तंबू ठोकून इथेच राहूया, आणि कालवरीच्या डोंगरावर दुःखी वातावरण पाहून सगळे पळून जातात. येशूचा तिसरा चेहरा विकृत चेहरा. या चेहऱ्यात त्याचे देवत्वाचे संकेत बिलकुल मिळत नाही. तो कोणीही म्हणू शकत नाही की हा देवपुत्र होता. या चेहऱ्यात मनुष्याला आकर्षित करेल असं वैभवशाली काहीच नव्हतं. क्रुसावरचा विरोधाभास पहा. येशूचा चेहरा क्रुसावर अगदी कुरूप होता, परंतु याच चेहऱ्यामध्ये त्याचा राजेपणा व त्याचे देवत्व दिसले. उजव्या हातावरचा चोर त्याला राजा घोषित करत म्हणतो, तुझ्या राज्यात माझी आठवण कर. राज्य राजाचेच असते. तर क्रुसाखाली उभा असलेला शताधिपती ओरडत म्हणतो, हा खरोखर देवपुत्र होता. क्रुसावरचा क्षण म्हणजे त्याचे रूप एखाद्या भिकाऱ्यासारखेच होते. एक तत्वज्ञानी स्लावोज झिझॅकने तर येशूला भिकारीच म्हटले आहे.
क्रुसावरचा हा फार मोठा विरोधाभास. धुळीने, रक्ताने, घामाने माखलेला कुरूप चेहरा, अशा चेहऱ्यामध्ये येशूचं देवत्व चमकणे हा मोठा विरोधाभास आहे. एक असा क्षण जेव्हा आकाशात त्याचं कोणीच नव्हतं आणि पृथ्वीवर तो कोणाचाच नव्हता. देवाने व मनुष्याने त्याला त्यागिली होती. ज्या प्रकारे सूर्याची किरण काळ्या ढगाला चिरून सूर्याच्या उपस्थितीची जाणीव करून देतात, तसे घाम, धूळ व रक्ताच्या आच्छादनाला चिरून त्याचे देवत्व, देवपुत्र होण्याची जाणीव करून देतात. चौथा चेहरा गैरसमज झालेला चेहरा. जेव्हा येशू पाण्यावर चालत शिष्याकडे येतो तेव्हा ते घाबरतात, कारण त्यांना तो भूताचा चेहरा दिसतो. कदाचित सकाळची वेळ होती, सूर्योदय पूर्णपणे झाला नव्हता, म्हणून गैरसमज झाला असावा. परंतु जेव्हा हृदयात विश्वासाची कमी असते तेव्हा भर दिवसा सुद्धा मनुष्य देवाला ओळखू शकत नाही. पुनरुत्थानानंतर मेरी मॅगदलेना त्याला माळी समजते आणि विचारते, जर तू त्याला कुठे नेले असेल तर मला सांग, मी त्याला घेऊन जाईन. अश्रूने भरलेले डोळे सुद्धा आपली दृष्टी प्रभावित करतात आणि त्यामुळे आपण देवाला ओळखू शकत नाही. अम्माऊच्या रस्त्यावर शिष्य बराच वेळ त्याच्याबरोबर चालत असतात, परंतु ते येशूला ओळखत नाहीत, कारण ते येशूच्या बाजूला चालत असतात, येशूच्या बरोबर नसतात. आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा अनेक लोक आपल्या बाजूला असतात, परंतु ते बरोबर नसतात. जो बरोबर असतो तो आपल्या सुखदुःखात सहभागी असतो. एखादा संकट आलं तर बाजूचे पळून जातात, परंतु जो बरोबर असतो तो कधीच तुम्हाला सोडून पळून जाणार नाही. त्यामुळे बाजूला असणे आणि बरोबर असणे ह्याच्यात फरक आहे. येशूचा चेहरा पुनरुत्थानानंतर बदलला नव्हता, तर शिष्याचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. मागदलेनाचे डोळे अश्रूने भरले होते. जो स्वतःच्या दुःखात रमलेला असतो त्याला दुसऱ्याच्या चेहऱ्याकडे पाहण्याचे मनही करत नाही. जो कोणी आरशात पाहतो त्याला स्वतःचाच चेहरा दिसतो. जो कोणी आरशात पाहतो त्याला स्वतःचा चेहरा दिसतो, परंतु जो कोणी दुसऱ्यांच्या, गरिबांच्या, दीनांच्या डोळ्यात पाहतो त्याला ख्रिस्ताचा चेहरा दिसतो. आणि त्यामुळे तत्वज्ञानी रॉबर्ट हेरा म्हणतात, दुसऱ्या व्यक्तीचा चेहरा देवाच्या मार्गावरील पाऊल खूण आहे.
तत्वज्ञानी सॉक्रेटिसकडे जर कोणी शिष्य बनण्यासाठी आले तर ते त्याला तलावाजवळ घेऊन जात आणि विचारत की तुला ह्या तलावात काय दिसते? जर कोणी उत्तर दिलं की मला ह्या तलावात फक्त माझा चेहरा दिसतो, तर सॉक्रेटिस त्याला आपला शिष्य म्हणून स्वीकारत नव्हता. मग कोणीतरी सॉक्रेटिसला विचारलं, तू की असं का करतो? तेव्हा सॉक्रेटिस म्हणाला, ज्याला तलावाच्या पाण्यात स्वतःचा चेहरा दिसतो तो स्वतःशीच गुंतलेला असतो, त्याला तळ्यातली मासळी दिसत नाही. मानसशास्त्रात ह्याला नार्सिस्टिक मेंटॅलिटी म्हणतात. ग्रीक दंतकथेमध्ये नार्सुस नावाचा एक देव आहे, जो तहान लागल्यानंतर नदीच्या किनारी पाणी पिण्यास जातो आणि त्या पाण्यामध्ये त्याला स्वतःचा चेहरा दिसतो आणि तो स्वतःच्या चेहऱ्याच्या प्रेमात पडतो. आज बहुधा आपण सर्व स्वतःच्या चेहऱ्याच्या प्रेमात पडलेले आहोत. एक साधं उदाहरण घ्या. जेव्हा आपण तिकीट बुकिंग खिडकीवर जातो तेव्हा किती लोक त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर पाहतात. समोर मशीन आहे असं समजून आपण बोलतो, एक तिकीट दादर चर्चगेट आणि पैसे देतो आणि जातो. विचार करा, हीच व्यक्ती तुमच्या बाजूला येऊन जर गाडीत बसली तर आपण त्या व्यक्तीचा चेहरा ओळखू काय? वेरोनिकाने येशूचा चेहरा पुसला. जेव्हा त्याने चेहरा पुसला तेव्हा फक्त त्याचा घाम व चेहऱ्यावरची धूळ पुसली नाही, तर तिने येशूचं दुःख हलकं केलं. वेरोनिकाने स्वतःचा चेहरा पुसला नाही, जरी तो अश्रूंनी भिजलेला होता. येशूने तिच्या उपकाराची फेड म्हणून आपली प्रतिमा तिच्या रुमावर छापली. जर आपण तसं करू तर गरिबांची प्रतिमा आपल्या हृदयावर उमटून येईलच, परंतु त्यांच्या हृदयातून कधी न मिटली जाणारी आपली प्रतिमा आपल्याला तेथे सापडेल. मदर तेरेसा नेहमी म्हणायची की मला दीन गरिबांच्या चेहऱ्यात येशू दिसतो. परंतु लक्षात ठेवा, येशू दिसला म्हणून तिने चेहरा पुसला नाही. येशू दिसला म्हणून तिने चेहरा पुसला नाही, तर चेहरा पुसला म्हणूनच येशू दिसला. येशूला चेहरा नाही. कोणाच्याही चेहऱ्याचे साम्य येशूच्या चेहऱ्याशी नाही. अनोळखीचा चेहरा, रूपांतरित चेहरा, विकृत चेहरा, गैरसमज झालेला चेहरा, हे सगळे चेहरे आपल्या समोर एक आव्हान आहेत.
अनोळखीच्या चेहऱ्यामध्ये त्याची मदत करावी, कुरूप चेहऱ्यामध्ये त्याचं दर्शन घ्यावं, रूपांतरित चेहऱ्यामध्ये त्याचं देवत्व पाहावं, गैरसमज झालेल्या चेहऱ्यामध्ये त्याला समजून घ्यावे व परक्या चेहऱ्यामध्ये त्याला आपले समजावे. तुटलेल्या आरशाच्या प्रत्येक तुकड्यामध्ये जसा आपल्याला आपला चेहरा दिसतो तसा दुर्बल तुटलेल्या गरीब लोकांच्या चेहऱ्यामध्ये येशू दिसला पाहिजे. आणि हे एक आव्हान आहे. प्रत्येक गरीब, दुःखी, आजारी व्यक्तीचा चेहरा आपल्यासाठी आमंत्रण आहे व आव्हानही आहे. आमंत्रण आहे कारण प्रत्येक गरीब दुःखी व्यक्ती आपल्याला सांगत असते की माझ्यासाठी काहीतरी करा. आणि आव्हान आहे कारण अशा लोकांची सेवा करणे कठीण आहे. आपल्यापुढे दोन प्रश्न उभे राहतात. पहिला प्रश्न, येशूचा चेहरा मला काय संदेश देतो? आणि दुसरा, माझा चेहरा दुसऱ्यांना काय संदेश देतो? येशूचा दैवी चेहरा शिष्य सुद्धा ओळखू शकले नाही आणि तो ओळखण्यासाठी विश्वासांच्या डोळ्यांची गरज आहे, ज्याला भगवद्गीतेमध्ये दिव्य चक्षु म्हटलं गेलेलं आहे. सगळ्यांनी या डोळ्यांनी येशूकडे पाहिलं नाही, म्हणूनच परुशी लोकांकरिता, सदुकी लोकांकरिता तो फक्त सुताराचाच मुलगा राहिला नाही. त्यांना येशूच्या मानवतेच्या पलीकडे येशूचे देवत्व दिसले नाही, जे फक्त विश्वासाच्या डोळ्याने पाहिले जाऊ शकते. अरेबियाच्या शहाने चित्रकार, मूर्तिकार, शिल्पकार यांची एक स्पर्धा आयोजित केली आणि त्याने अनेक देशातल्या कलाकारांना या स्पर्धेसाठी आमंत्रण दिलं होतं. आणि विषय होता राजाच्या चेहऱ्याची प्रतिमा बनवणे. भारतीय कलाकारांनी कापडाच्या तुकड्यावर विविध रंगाने राजाच्या चेहऱ्याचं चित्र काढलं. इजिप्तमधल्या शिल्पकारांनी मार्बलच्या तुकड्यामध्ये त्याचा चेहरा कोरला. ग्रीसच्या चित्रकाराने मूर्तिकाराने त्याची मूर्ती बनवली आणि इजिप्तच्या आणि ग्रीसमधल्या चित्रकारांनी जे जे आले होते त्यांनी आपल्याबरोबर फक्त मार्बल पॉलिश करण्याची पावडर आणली होती. त्या पावडरने त्यांनी भिंत चकचकीत केली. राजा आला, आपली प्रतिमा पाहून खुश झाला. परंतु जेव्हा राजाला त्याचं मूळ रूप त्या भिंतीवर दिसलं तेव्हा त्याने ग्रीसच्या कलाकारांना विजयी घोषित केलं. येशूला देवळामध्ये त्याच्या मूर्त्या पाहायच्या नाहीत आणि नाही भिंतीवर टांगलेलं त्याची प्रतिमा पाहायची. त्याला त्याची प्रतिमा आपल्या चेहऱ्यावर पाहायची आहे आणि त्यासाठी हृदय पवित्र असलं पाहिजे. चंद्र कितीही प्रकाशित असला परंतु तळ्याचे पाणी गढूळ असले तर त्याचे प्रतिबिंब दिसणार नाही.
येशूचं प्रतिबिंब आपल्या चेहऱ्यावर दिसलं पाहिजे असं वाटत असेल तर आपलं हृदय पवित्र असलं पाहिजे. मी अगोदरच्या प्रवचनात म्हटलं आहे की आपल्या हाताचा, आपल्या डोळ्यांचा, आपल्या कानांचा, आपल्या मेंदूचा संबंध हृदयाशी आहे. आणि आजही म्हणतो की चेहऱ्याचा संबंधही हृदयाशी आहे. जे हृदयात घडते ते चेहऱ्यावर दिसते. जे हृदयात घडते ते चेहऱ्यावर दिसते. एक नवचित्रकार शेवटच्या भोजनाचे चित्र घेऊन प्रसिद्ध रशियन कादंबरीकार लिओ टॉल्स्टॉयकडे आला आणि त्याला विचारले, तुला हे चित्र कसे वाटले? येशूच्या चेहऱ्यावर बोट ठेवत टॉल्स्टॉय त्याला म्हणाला, तू ह्याच्यावर प्रेम करत नाही. तेव्हा तो चित्रकार म्हणाला, हा तर येशू आहे, त्याचं चित्र आहे, म्हणूनच मी तुला सांगतो की तू याला आणखीन सुंदर बनव. गोष्टीचा सारांश, आपल्या कृत्याद्वारे येशूला चित्रित करा. आज चेहरा आर्थिक प्रगतीसाठी महत्वाचा झाला आहे. त्यामुळे चेहरा सुंदर ठेवण्यासाठी लाखो रुपये खर्च करतात. चेहरा सुंदर ठेवण्यासाठी सौंदर्य प्रसाधनाचा फार मोठा उद्योग आहे. साबणाच्या आणि क्रीमच्या फसव्या जाहिराती, जशा 5 दिन में गोरापन नहीं तो पैसा वापिस, आपण टीव्हीवर पाहतो. काही संस्कृतीमध्ये गोऱ्या रंगाला फार महत्व दिले गेलेलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा बऱ्या पोरीपेक्षा गोरी पोरी निवडणारे खूप जास्त आहेत. लक्षात ठेवा, जो रंगावर प्रेम करतो तो अंगावर प्रेम करतो. जो रंगावर प्रेम करतो तो अंगावर प्रेम करतो. स्वभावापेक्षा शोभेला जास्त महत्व दिले जात आहे. फेअर अँड लवली सुनबाई प्रत्येक सासूला हवी असते आणि मुलाला पत्नी म्हणून हवी असते. आणि या वेडेपणाचा फायदा सौंदर्य प्रसाधनाचा धंदा घेत आहेत. नोव्हेंबर 20, 2009च्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी छापून आली होती की आजच्या युगातल्या स्त्रिया चेहऱ्यावर रोज 500हून अधिक रसायने वापरतात. ते फक्त सुंदर चेहऱ्यासाठी केले जाते. लिपस्टिकमध्ये 33 रसायने असतात, तर काजळामध्ये 29 आणि अत्तरामध्ये 250 रसायने असतात. स्त्रियांनो माफ करा, पण कोणीतरी हिंदीमध्ये म्हटलंय, जब आदमी घर छोड़ता है तो वो घड़ी देखता है, जब आदमी घर छोड़ता है तो घड़ी देखता है, और जब औरत घर छोड़ती है तो वो आईना देखती है.
येशूची झळक पवित्र चेहऱ्यावर दिसते, सुंदर चेहऱ्यावर नाही. आणि चेहरा पवित्र करण्यासाठी खर्च करावा लागत नाही. ब्युटी पार्लरमध्ये चेहरा सुंदर केला जाऊ शकतो, पवित्र केला जाऊ शकत नाही. आणि येशूचे प्रतिबिंब फक्त आणि फक्त पवित्र हृदयावर दिसू शकते. कधी कधी हसरा चेहरा घेऊन लोक आपल्या समोर येतात, परंतु त्या चेहऱ्यामागे एक दुसरा चेहरा लपलेला असतो. लक्षात ठेवा, मेंढरू लांडग्याच्या कपड्यामध्ये धोकेदायक नसते. मेंढरू लांडग्याच्या कपड्यामध्ये धोकेदायक नसते, परंतु लांडगा मेंढऱ्याच्या कपड्यामध्ये धोकेदायक असतो. त्यामुळे खरा चेहरा ओळखायला शिका. जो स्वतःच्या सुखसोयीसाठी चेहरे बदलत असतो तो कधीच सुखी नसतो, कारण त्याचे अंतःकरण त्याला त्याचा खरा चेहरा दाखवत असते. चेहरा समाजात इज्जतीचं प्रतीक आहे. लोक लज्जास्पद घटनेनंतर चेहरा लपवतात आणि चांगलं कार्य केलं तर पैसे देऊन सुवार्तेमध्ये सुद्धा फोटो छापतात. रशियन भाषेत म्हण आहे, भांडणात गरीब शर्ट वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि श्रीमंत चेहरा वाचविण्याचा प्रयत्न करतो. चेहरा देवाची कृती आहे, ज्यामध्ये देवाची आकृती स्पष्ट दिसते. त्यामुळे चेहऱ्याला जपा, त्याला पवित्र बनवा.